रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दुहेरी कर आकारणी टाळण्यासाठी भारत आणि फ्रान्समध्ये करार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यात MUMBAI त चर्चा. डीपफेकच्या समस्येवर तोडगा काढण्याची गरज केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून व्यक्त. अजित पवार यांच्या विमान अपघाताची सीबीआय चौकशी करण्याची राष्ट्रवादी काँग्रेसची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आणि तारिक रेहमान यांनी घेतली बांगलादेशाच्या प्रधानमंत्रीपदाची शपथ. दोन्ही देशात नागरिक आणि कंपन्यांना दुहेरी कर द्यावा लागू नये यासाठी करार करण्याचा निर्णय भारत आणि फ्रान्स यांनी घेतला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यासोबत MUMBAI तल्या राजभवनात द्विपक्षीय चर्चेनंतर ही माहिती दिली.
India France year of innovation में हमारा लक्ष्य लोगों के बीच संपर्क को मजबूत करने का है. डिफेंस हो या क्लीन एनर्जी, स्पेस हो या इमर्जिंग टेक्नोलॉजी, हर क्षेत्र में हम अपनी इंडस्ट्री और इनोवेटर्स को कनेक्ट करेंगे. स्टार्टअप्स और एमएसएमई के बीच मजबूत नेटवर्क बनाएंगे. हमारे स्टूडेंट्स और रिसर्चर्स के आदान प्रदान को और सुगम बनवाएंगे और इसके साथ साथ ज्वाइंट इनोवेशन के नए सेंटर भी तैयार करेंगे.
आरोग्य, डिजिटल तंत्रज्ञान, विमानोद्योग यासारख्या क्षेत्रात संयुक्त उपक्रमही दोन्ही देश राबवणार आहेत. दोन्ही नेत्यांनी यावेळी कर्नाटकातल्या हेलिकॉप्टर कारखान्याचं उद्घाटन केलं. फ्रान्सकडची तज्ज्ञता आणि भारताकडचं कौशल्य एकत्र आल्याचं प्रधानमंत्री म्हणाले.
हमें गर्व है कि भारत और फ्रांस मिलकर माउंट एवरेस्ट की ऊंचाइयों तक उड़ान भरने वाला विश्व का एकमात्र हेलीकॉप्टर भारत में बनाएंगे और ये पूरे विश्व को एक्सपोर्ट भी करेंगे. यानी India France partnership knows no boundaries.
France हा भारताच्या जुन्या मित्रांपैकी एक आहे. आता दोन्ही देशांचे संबंध स्पेशल ग्लोबल स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप पातळीवर नेल्याची घोषणा प्रधानमंत्र्यांनी केली. फ्रान्समध्ये स्वामी विवेकानंद कल्चरल सेंटर सुरू करण्याची घोषणा त्यांनी केली. जागतिक स्थिरता आणि वैश्विक समृद्धीसाठी एकत्रितरित्या काम करण्याचं आवाहन प्रधानमंत्र्यांनी यावेळी मॅक्रों यांना केलं. जगभरात विविध ठिकाणी असलेल्या संघर्षांवर शांततापूर्ण पद्धतीने तोडगा निघावा यासाठी दोन्ही देश कटिबद्ध आहेत. तसंच जागतिक आव्हानांवर तोडगा काढण्यासाठी जागतिक संघटनांमध्ये बदल करण्याची गरज प्रधानमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. बहुतांश बाबतीत दोन्ही देशांचे विचार जुळतात आणि हे दोन्ही देशांच्या संबंधांना तेजी देणारं वर्ष असल्याचं मॅक्रो यावेळी म्हणाले. आतंकवादाविरोधातली लढाई कायम ठेवण्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आणि मुक्त व्यापार कराराची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. या चर्चेपूर्वी मॅक्रॉन यांनी 26/11च्या MUMBAI हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली.
भारत आणि फ्रान्स यांच्यात आज विविध विषयांवर सामंजस्य करार झाले. या अंतर्गत दोन्ही देशांमधल्या भागीदारीचा आणि संबंधांचा 2047 पर्यंत आराखड्याचा आढावा दोन्ही देशांचे परराष्ट्रमंत्री दरवर्षी घेणार आहेत. दोन्ही देशांमध्ये नवोन्मेष नेटवर्क स्थापन केलं जाणार असून हे वर्ष दोन्ही देशांमधलं नवोन्मेष वर्ष म्हणून ओळखलं जाणार आहे. दोन्ही नेत्यांनी MUMBI त त्याचं अनावरण केलं. संरक्षण क्षेत्रातल्या भागीदारी कराराचं नूतनीकरण, परस्परांच्या देशात लष्करी यंत्रणांची उभारणी, हॅमर क्षेपणास्त्राच्या निर्मितीसाठी भारत इलेक्ट्रॉनिक्स आणि फ्रान्सच्या सॅफ्रॉन कंपनीत करार यांचा यात समावेश आहे. दुर्मिळ खनिज आणि धातूंच्या क्षेत्रात सहकार्य, स्टार्टअपच्या क्षेत्रात सहकार्य, दिल्लीतल्या एम्समध्ये आरोग्य क्षेत्रासाठीच्या एआय केंद्राची स्थापना, नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय आणि टपाल खात्याचा फ्रान्समधल्या संबंधित संस्थांशी सहकार्य करार यावरही दोन्ही देशांमध्ये सहमती झाली. तंत्रज्ञान हे मानवतेच्या कल्याणासाठी असून मानवाची जागा घेण्याची नसल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. खासगी वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. सर्वजन हिताय सर्वजन सुखाय हे तंत्रज्ञानाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे. मानवी क्षमतेचा अभूतपूर्व विस्तार करण्याची क्षमता एआयमध्ये आहे, मात्र तिला योग्य दिशा दिली नाही तर सध्याच्या समाजव्यवस्थेला आव्हान निर्माण होऊ शकतं, असं ते म्हणाले. एआयच्या क्षेत्रात जगातल्या आघाडीच्या 3 देशांमध्ये भारताचा समावेश व्हावा हे स्वप्न असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. एआय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात पुढच्या 2 वर्षात 200 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त गुंतवणूक अपेक्षित असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले. नवी दिल्लीत भारत मंडपम इथे आयोजित एआय समिट दरम्यान घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते.
युवाओं का, नौजवानों का बहुत उत्साह है। इन्वेस्टर्स और infra players close to $200 billion का इन्वेस्टमेंट की प्लानिंग कर चुके हैं, जो कि आने वाले 1 से 2 वर्षों में मटेरियलाइज हो जाएगा। साथ ही साथ वीसी भी बहुत बड़ी मात्रा में भारत के स्टार्टअप्स में और विशेषकर जो एप्लीकेशंस क्रिएट कर रहे हैं उनके साथ जुड़ के भारत में डीप टेक में इन्वेस्टमेंट लाने के लिए पूरी तरह से उत्साहित है।
एआयचा सर्वात मोठा धोका डीप फेक आशय असून ही समस्या मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. याचा सर्वाधिक फटका लहान मुलांना बसत असल्यामुळे त्यांना आणि समाजाला संरक्षण देण्यासाठी नियम अधिक कठोर करण्याची आवश्यकताही वैष्णव यांनी व्यक्त केली. कृत्रिम बुद्धिमत्ता ही डॉक्टर आणि वैद्यकीय तज्ज्ञांची जागा घेईल ही भीती अनाठायी असल्याचं स्पष्टीकरण केंद्रीय मंत्री अनुप्रिया पटेल यांनी आज सांगितलं. एआय इम्पॅक्ट समिटच्या एका सत्राला संबोधित करताना त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांनी एआय साक्षरतेला प्राधान्य देण्याचं आवाहन केलं. एआय इम्पॅक्ट समिटच्या आजच्या दुसऱ्या दिवशी लोककेंद्रित कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तांत्रिक क्षमता यांच्या गरजेचं परीक्षण करण्यात आलं. या सत्राला इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे सचिव एस कृष्णन यांनी संबोधित केलं. सर्जक अर्थव्यवस्थेतल्या माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात एआयमुळे सकारात्मक बदल झाल्याची माहिती प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाधव म्हणाले. आर्थिक कमतरतेमुळे कथांची मांडणी न करता येणारे अनेक आशय निर्माते आपल्या कथांना एआयच्या माध्यमातून जागतिक स्तरावर सांगू शकतात, असंही ते यावेळी म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अजित पवार यांच्या विमान अपघाताची चौकशी सीबीआयकडे सोपवावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसने केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिष्टमंडळानं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा शिष्टमंडळात समावेश होता. यावेळी ही मागणी केल्याचं आणि यासंदर्भात केंद्रीय गृहमंत्रालयाशी ताबडतोब पत्रव्यवहार करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं तटकरे यांनी सांगितलं. बारामतीजवळ महिन्यापूर्वी कोसळलेल्या लिअरजेट 45 विमानाच्या कॉकपिट व्हॉईस रेकॉर्डरमधला डेटा मिळवण्यासाठी रेकॉर्डरच्या निर्मात्या कंपनीकडून विशेष सहाय्य मागवलं असल्याचं विमान अपघात तपास कार्यालय अर्थात AAIBनं म्हटलं आहे. या विमानातले दोन्ही रेकॉर्डर दुर्घटनेपूर्वी बराच काळ तीव्र तापमानात राहिल्याचं AAIBने म्हटलं आहे. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे अध्यक्ष तारिक रहमान यांनी आज बांगलादेशाच्या प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतली. राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन यांनी त्यांना पदाची शपथ दिली. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्यासह अनेक देशांचे प्रतिनिधी या शपथग्रहण सोहळ्याला उपस्थित होते. त्याआधी बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीने रहमान यांची संसदीय पक्षाचे नेते म्हणून निवड केली. नुकत्याच झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत 297 पैकी 209 जागा जिंकत बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी बांगलादेशातला सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. तारिक रहमान हे बांगलादेशाच्या माजी प्रधानमंत्री दिवंगत खालिदा झिया यांचे पुत्र आहेत. तब्बल 17 वर्षांनी त्यांनी स्वतःवर निर्वासन लादून घेतलं होतं. पाकिस्तानात दहशतवादी गटाने स्फोटकं भरलेलं वाहन वापरून केलेल्या आत्मघाती हल्ल्यात 11 सुरक्षा कर्मचाऱ्यांचा तसंच एका बालकाचा मृत्यू झाला. या हल्ल्यात अन्य 7 जण जखमी झाले. जखमींमध्ये महिला तसंच बालकांचा समावेश आहे. इराण आणि अमेरिकेदरम्यान चर्चेची दुसरी फेरी ओमानच्या मध्यस्थीने जिनिव्हा इथं सुरू आहे. इराणच्या अणु कार्यक्रमाला विरोध म्हणून अमेरिकेने लादलेल्या आर्थिक निर्बंधाविषयी या बैठकीत चर्चा होत आहे. T20 cricket विश्वचषक स्पर्धेत ब गटात आयर्लंड आणि झिम्बाब्वे यांच्यात आज श्रीलंकेत पल्लिकेले इथं होणारा सामना रद्द झाला. त्यामुळे झिम्बाब्वे सुपर 8मध्ये पोहोचला आणि ऑस्ट्रेलिया स्पर्धेबाहेर गेला. क गटात MUMBAI च्या वानखेडे स्टेडियमवर स्कॉटलंड आणि नेपाळ यांच्यात सामना सुरू आहे. नेपाळनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. ड गटात चेन्नई इथं झालेल्या सामन्यात न्यूझीलंडनं कॅनडाला 8 गडी राखून पराभूत केलं. कॅनडानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत 20 षटकात 4 गडी गमावून 173 धावा केल्या. न्यूझीलंडनं फक्त 2 गड्यांच्या मोबदल्यात 16व्या षटकातच कॅनडाची धावसंख्या पार केली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुहेरी कर आकारणी टाळण्यासाठी भारत आणि फ्रान्समध्ये करार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यात MUMBAI त चर्चा. डीप फेकच्या समस्येवर तोडगा काढण्याची गरज केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून व्यक्त. अजित पवार यांच्या विमान अपघाताची सीबीआय चौकशी करण्याची राष्ट्रवादी काँग्रेसची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आणि तारिक रेहमान यांनी घेतली बांगलादेशाच्या प्रधानमंत्रीपदाची शपथ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.